नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी jalna यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरतीचा जो काही दोन हजार चोवीस या वर्षामध्ये होणारा पेपर आहे किंवा याच्यानंतर येणाऱ्या प्रत्येक पेपरसाठी, तसेच प्रॅक्टिस करत असताना सर्व प्रश्नपत्रिका सोडवत असताना कुठल्याही क्लासेसची प्र-, प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवतात या सर्व ठिकाणी प्रश्न सोडवत असताना एक महत्त्वाचं मला तुमच्याशी बोलायचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला मेसेज आहेत की सर, पोलीस भरतीचा पेपर सोडवत असताना नेमकं कोणत्या पद्धतीने पेपरला सामोरे जावं आणि कसा पेपर सोडवावा. माझं नवीन असणारे जे काही विद्यार्थी आहे विशेषतः त्यांना, तसेच जुने जे विद्यार्थी आहेत की जे विद्यार्थी काही चुका करतात छोट्या छोट्या आणि ज्यातून आपला एक दोन मार्काचा असणारा रिझल्ट गमावतात, अशा विद्यार्थ्यांसाठी विशेषतः हा व्हिडिओ बनवत आहे. बघा, माझ्या विषयाचं किंवा पेपरचं व्हिडिओचं टायटलच आहे की पोलीस भरती दोन हजार चोवीसचा पेपर नेमकं कसं सोडवायचा, पेपर सोडवत असताना कोणती काळजी आपल्याला इथं घ्यायची आहे. लक्षात घ्या, पेपर सोडवत असताना काही पॉइंट्स आपल्याला लक्षात घ्यायचे ज्याच्यावरती तुम्हाला फोकस करायचे. पहिली तर गोष्ट, आपण पूर्ण फ्रेश माइंडनं जा, जेणेकरून आपल्याला आपल्या डोक्यामध्ये एकच असावं की आपल्याला शंभर पैकी शंभर प्रश्न अटेंड करायचे आहेत, एकही प्रश्न सोडवायचा नाही. ज्यामध्ये दीड तासामध्ये म्हणजेच जवळपास नव्वद मिनिटामध्ये आपल्याला हे सर्व प्रश्न सोडवायचे आहेत हे लक्षात असू द्या. या गोष्टी डोक्यात ठेवून तुम्हाला चालावं लागेल. वेळेचं नियोजन सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. पेपर सोडवत असताना बरेच विद्यार्थी आहेत की कुठले तरी पेपरचे पॉइंट्स घेतात आणि यामध्येच वेळ गमावून बसतात आणि शेवटी मात्र प्रश्न सोडत असताना आपले फक्त गोल करत राहतात आणि सोडून देतात. या विद्यार्थ्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे की बाबांनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. एकदा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की पोलीस भरतीचा पेपर मात्र कसा सोडवतात, कारण शंभर प्रश्न आहेत आणि वेळ तुमच्याकडे फक्त नव्वदच मिनिटाचा आहे आणि जास्तीत जास्त मार्क लागतात. पोलीस भरती म्हणजे काही चाळीस आणि पन्नास आणि साठ मार्कावरती रिझल्ट देणारी पेपर्स नाही. पेपर सोपा असेल तर नव्वद प्लस पेक्षाही मार्क्स लागतील, पेपर थोडासा मध्यम असेल तर ऐंशी प्लस मार्क लागतील आणि पेपर जर खूपच काठिण्य पातळीचा असेल तर साठ पेक्षा जास्त किंवा सत्तर पेक्षा जास्त मार्क्स लागतील. त्याच्यापेक्षा कमी मार्कावरती पोलीस भरतीचा रिझल्ट शक्यतो येणार नाही. या गोष्टी विद्यार्थ्यांना मनामध्ये ठेवाव्यात. ठीक आहे, चला तर मग यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, वेळेचं नियोजन कसं असलं पाहिजे, किती वेळामध्ये कुठले पॉइंट्स आपल्याला कव्हर करायचे लक्षात घ्या. त्यानंतर बघा, आपण लक्षात घ्या की ही संधी आहे आपल्यासाठी चालून आलेली, खूप मोठी संधी आहे ही, लक्षात घ्या. खूप मोठी संधी म्हणतोय मी, कारण सतरा हजार चारशे जागा आहेत ह्या. किती जागा आहेत? जवळपास सतरा हजार चारशे एकाहत्तर काहीतरी जागा आहेत, म्हणजेच जवळपास साडेसतरा हजार जागेसाठी हे फॉर्म भरणार आहेत आणि यामध्ये नुकतीच आता अठरा हजाराची पण भरती झालेली आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी ही डोक्यामध्ये ठेवावं, यामध्ये आपलं कुठे ना कुठेतरी काम व्हायला पाहिजे. म्हणून लक्षात घ्या, संधी आपल्यासाठी चालून आलेली आहे. त्यानंतर भरती जी होईल यानंतरच्या भरत्या मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भरत्या होणार नाहीत. शेवटची भरती म्हणून तुम्ही सामोरे जा आणि ज्या काही चुका आहेत त्या चुका टाळण्याचा प्रयत्न करा. बघूया आपण कोणत्या पद्धतीने आपल्याला पेपर सोडवायचा आहे. तर यामध्ये बघा काय सांगितलं मी, एकदा सुरुवातीला लक्षात घ्या, काही विद्यार्थी प्रश्नपत्रिका वाचत असताना पहिल्याच टॉपिक पासून पेपर हातात पडला की सोडवायला सुरुवात करतात. माझं विद्यार्थ्यांना स्पष्ट म्हणणं आहे की बाबांनो, एकदा प्रश्नपत्रिकेचं सगळं स्वरूप पाहून या, म्हणजे सगळे पंचवीस ला पंचवीस प्रश्न एका खाली एक आहेत का, ऑप्शन मध्ये ए बी सी डी समोरासमोर आहे का, किंवा ए आणि त्याच्या खाली बी आहे, पलीकडे सी आणि डी आहे. म्हणजे बघा लक्षात घ्या, ए बी लक्षात घ्या, ए बी सी डी असा सिक्वेन्स आहे का, की ए सी बी आणि डी असा सिक्वेन्स आहे का ते लक्षात घ्या. कारण काही ठिकाणी सिक्वेन्स ते काय करतात, डायरेक्ट एबीसीडी समोरासमोरचा सिक्वेन्स ठेवतात, काही ठिकाणी एबीसीडी असा सिक्वेन्स ठेवतात, काही ठिकाणी ए बी सी डी असा सिक्वेन्स ठेवतात. म्हणजे जो काही तुम्ही ऑप्शन्स गोल करणार आहात त्याचा सिक्वेन्स एकदा बघून घ्या, कारण बऱ्याच वेळा हे सिक्वेन्स चुकतात आणि विद्यार्थी बीचं जे काही आहे तर बीचं सी करतो आणि सीचं बी करतो, असं काही वेळा आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून प्रश्न सोडत असताना अगोदर तो सिक्वेन्स कोणता आहे तो बघून घ्या. म्हणजे माझं म्हणणं आहे की विद्यार्थ्यांना सर्व प्रश्नपत्रिका जी आहे ती प्रश्नपत्रिकाची एकदा काही वेळामध्ये, एक मिनिटामध्ये किंवा दीड मिनिटामध्ये हे सगळे प्रश्नांचे सिक्वेन्स कसे आलेले आहेत आणि पूर्ण प्रश्न कसे आहेत ते बघून घेणे गरजेचं आहे. त्यानंतर पेपर सोडत असताना की अगोदर गणित आहे का बघून घ्या, गणित आहे का, त्यानंतर बुद्धिमत्ता आहे का, त्यानंतर मराठी आहे का आणि त्यानंतर जीएस आहे का. कारण हा सिक्वेन्स पण एकदा बघून घ्या, नेमकं कोणत्या सिक्वेन्स नुसार त्यांनी पेपर दिलेला आहे. आता बघून घ्या म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळा वेळच त्याच्यामध्ये घालावा. माझं म्हणणं आहे की एकदा ओव्हरलुक करा काही वेळामध्ये, एक मिनिटामध्ये, दीड मिनिटामध्ये, की आपल्याला जे काही सोडवायचे घटक आहेत हे नेमकं कोणते घटक सोडवायचे आहेत. आता गणिताचा भाग पहिल्यांदाच आला, कारण काय होतं पोलीस भरतीला कधी जीएस येतं, कधी मराठी येतं, कधी बुद्धिमत्ता येतं, कधी गणित येतं, मग कधी कधी मिक्स पण येतं, असे सगळे पॅटर्न्स आहेत. परंतु मला जे काही सांगायचं आहे, अपेक्षित आहे की बाबांनो पेपर सोडत असताना अगोदर सोपा घटक तर तुम्हाला करायचाच आहे, लक्षात घ्या. नेहमी सोप्या घटकापासून सुरुवात करायची आणि सगळ्या प्रश्नाला सामोरं जायचंय.
आलं लक्षामध्ये? आपल्याला प्रश्न सोडवायचा नाही, परंतु सोडवत असताना अगोदर सोपे भाग जे आहेत ते निवडा असं माझं म्हणणं आहे. आता सोपा भाग कोणता असतो आपल्याला? आता सोपा भाग आपल्यासाठी असा आहे की आपला विषय मराठी आहे, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, आपल्याला मराठी चांगल्या प्रकारे येतं, म्हणून आपण निवडत असताना आपण निवडत असताना सुरुवातीला गणित बुद्धिमत्ताचा भाग निवडू नका. ज्या विद्यार्थ्याला गणित बुद्धिमत्ता सोपं पण जाते, लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांना सोपं जाते याचा अर्थ मराठी अवघड जाईल का त्यांचा? नाही. किंवा किंबहुना काही लोकांना गणित बुद्धिमत्ता अजून सोपं जात असेल तर गणित बुद्धिमत्ता ज्याला घ्यायचं ते घेऊ शकतात. माझं त्यामध्ये मत काहीही नाही, परंतु माझं मत आहे की ज्या लोकांना सोपा विषय वाटतो त्याच्यापासून सुरुवात करावी आणि तो विषय, माझं म्हणणं आहे तो विषय हा मराठीच असावा, जेणेकरून आपल्याला जो काही वेळ आहे तो उरलेला वेळ गणित बुद्धिमत्तासाठी सर्वात शेवटी वापरता येईल. लक्षात घ्या, आपल्याला गणित बुद्धिमत्ता सॉरी मराठी विषय पहिला घ्या आणि या पहिल्या विषयापासून सोडवायला सुरुवात करा. ओके, मराठीचा विषय. आता मराठीचा विषय तुम्ही घेतला, पण मराठीचा विषय घेत असताना पंचवीसच प्रश्न आहेत, वन लाईनर प्रश्न आहेत तुम्हाला सगळे, आलं लक्षामध्ये? आणि मग वन लाईनर जर प्रश्न असतील तर यामध्ये लक्षात घ्या, विद्यार्थ्यांनी हे पंचवीस जे काही प्रश्न आहेत हे पंचवीस प्रश्न सोडवत असताना खूप कमी वेळामध्ये, जेवढा वेळ आपल्याला तिथे वाचवता येईल, म्हणजे पंचवीस मिनिटापेक्षा कमी म्हणतो मी, पंचवीस मिनिट सुद्धा नाही, पंचवीस मिनिटापेक्षा कमी वेळ घ्या, जेणेकरून हे प्रश्न जर तुम्ही पंधरा मिनिटामध्ये सोडवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला यामध्ये उरणारे जे काही दहा प्रश्नाचा वेळ आहे हा दहा प्रश्नाचा वेळ पुढे गणितासाठी कामी येणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे मराठीचे जे काही पंचवीस प्रश्न आहे मिनिमम ते वीस मिनिटापेक्षा कमी वेळेमध्ये सॉल्व्ह करावेत. कमी वेळेत म्हणतोय मी, लक्षात घ्या, कमी वेळेमध्ये, वीस मिनिटापेक्षा जास्तीचा वेळ जाऊ देऊ नका, कारण आपल्याला पुढचा पेपरचा जो काही पॅटर्न असेल, बुद्धिमत्ताचे जे प्रश्न असतील हे पण सोडवायचे आहेत, म्हणून वीस मिनिटापेक्षा कमी कालावधी घ्या, जेणेकरून या कालावधीमध्ये आपल्याला आपल्याला उरलेला जो काही कालावधी आहे हा कालावधी आपल्याला पुढच्या भागासाठी वापरता येऊ शकतो. म्हणून सुरुवातीला मराठी घ्या आणि वीस मिनिटापेक्षा कमी प्रश्नामध्ये वीस मिनिटापेक्षा कमी वेळेमध्ये कसं होईल याचा प्रयत्न तुम्ही करा असं माझं म्हणणं आहे. ठीक आहे, पुढचा आता लक्षात घ्या, पुढचा विषय कोणता घ्यायचा. आता बरेच विद्यार्थी काय करतात की सिक्वेन्स वाईज जातात, म्हणजे जसं बुद्धिमत्ता असेल तर बुद्धिमत्ता, गणित असेल तर गणित, असं जाण्याचा प्रयत्न करतात. तसं जाऊ नका. आता मराठी सोडल्याच्या नंतर दुसरा भाग जो आहे तो म्हणजे जीएस चा घ्या. आलं लक्षामध्ये? कारण जीएस चे सुद्धा तुम्हाला वन लाईनर प्रश्न आहेत. आलं लक्षामध्ये? वन लाईनर प्रश्न आहेत आणि मग हे वन लाईनर प्रश्न जे काही आहेत ते फक्त तुम्हाला वाचायचे आणि त्याला काय करायचे, तुमचं टिक करून पुढे जायचं आहे. आलं लक्षामध्ये? तुम्हाला काय करायचं, टिक करायचं आणि पुढे जायचं आहे. किंबहुना जर पंचवीसच प्रश्न पेपरमध्ये आले तर हेही प्रश्न आपल्याला वीस मिनिटापेक्षा कमी कालावधीमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. माझं म्हणणं आहे मराठी आणि गणित बुद्धिमत्ता हे दोन्ही प्रश्न सोडत असताना तुम्हाला चाळीसच मिनिटापेक्षा जास्त वेळ लागता कामा नये. कारण हे पंचवीस आणि हे पंचवीस पन्नास प्रश्न जर तुमचे चाळीस मिनिटामध्ये झाले तर राहिलेले पन्नास प्रश्न जे हुशार विद्यार्थी आहेत हे जीएस चे प्रश्न आणि गणित बुद्धिमत्ता सॉरी मराठीचे प्रश्न खूप झालं तर पंचवीस ते तीस मिनिटामध्ये सोडवतात, लक्षात घ्या. ज्या विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस झालेली आहे, ज्या विद्यार्थ्यांना भरपूर प्रश्न सोडवलेले आहेत, असे विद्यार्थी प्रश्न सोडत असताना दोन्ही विषयाचे मिळून जवळपास पंचवीस ते तीस मिनिटामध्ये प्रश्न सोडवतात. ही विद्यार्थी अभ्यासू विद्यार्थ्यांची एक कला आहे. कारण का त्यांना माहिती आहे की गणित बुद्धिमत्ताच्या पेपरला पन्नास प्रश्न असतील तर आपल्याला वेळ अधिक वाचून ठेवावा लागेल, कारण आपल्याला ते प्रश्न जे काही पन्नास प्रश्न आहेत ते वेळेमध्ये सॉल्व्ह झाले पाहिजेत, असं त्याचं काहीतरी नियोजन असतं आणि त्याच नियोजनाने तुम्हाला जावं लागेल. किंबहुना की जसं की सांगितल्याप्रमाणे की गणित बुद्धी जीएस ला पंचवीसच मार्क आलेत, पण कधी कधी जर समजा पंचवीस पेक्षा जास्त मार्क आलेत, लक्षात घ्या, म्हणजे किमान पन्नास प्रश्न आले तुम्हाला, तर लक्षात घ्या की तुमचा जर पन्नास प्रश्न आलेले असतील तर हे पन्नास आणि ते पंचवीस म्हणजे जे काही पंच्याहत्तर मार्क होणार आहेत, तर हे सुद्धा तुमचे खूप झालं तर पन्नास ते साठ मिनिटांमध्ये तुम्हाला प्रश्न सोडवणं आवश्यक आहे. म्हणजे याच्यापेक्षाही जास्त कालावधी त्यामध्ये घालू नका, जेणेकरून बुद्धिमत्ता आणि गणिताचे उरलेले जे काही पंचवीस प्रश्न आहेत हे पंचवीस प्रश्न आपले वेळेमध्ये सॉल्व्ह होणं गरजेचं आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी अगोदर मराठी व्याकरण त्यानंतर जीएस असा सिक्वेन्स माझ्या मते वापरावा आणि जेणेकरून प्रश्न पूर्ण सोडवावेत, लक्षात घ्या. कारण तुम्हाला काही इथे निगेटिव्ह मार्किंग नाही. मग निगेटिव्ह मार्किंग नसेल तर आपल्याला काय करायचंय की जेव्हा केव्हा आपण प्रश्न सोडवतोय तेव्हा सगळे प्रश्न झाल्याच्या नंतर किमान आपल्याकडे दहा मिनिटं ते पाच मिनिटं शिल्लक असावेत, जेणेकरून आपल्याला सर्व प्रश्न एकदा काय करता येतील, ओव्हरलुक करता येईल की कोणते प्रश्न बाकी आहेत, कोणते प्रश्न सोडवायचे आहेत. आता माझं सर्वात शेवटचं महत्वाचं जे टार्गेट असेल ते म्हणजे शेवटी असणारा भाग, तो म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता. कारण हा भाग तुम्ही जर सुरुवातीलाच घेतला आणि पेपरमध्ये सुरुवातीला जर हार्ड भाग आला, म्हणजेच अवघड उदाहरणं जर त्यामध्ये आले तर आपला अधिकाधिक वेळ याच्यामध्ये जाईल आणि मग आपण इथेच फसू आणि राहिलेला पेपर आपल्याला सोडवावा लागेल कमी वेळेमध्ये. आणि मग आपल्यामध्ये काय होतं, डोक्यामध्ये जन्मी होऊन जातात, आपले कुठले प्रश्न बरोबर येतात, कुठले प्रश्न चुकतात, न कळत आपण बरोबरचा प्रश्न चूक करतो, वाचण्यात आपली गडबड होते. मग हे सगळे प्रश्न जर टाळायचे असतील तर अगोदर मराठीचा घ्या, नंतर जीएस घ्या आणि त्याच्यानंतर सिक्वेन्सनुसार शेवटचा जो काही भाग आहे माझ्या मते तो घ्यायचा आहे तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता. सर्वात शेवटी हे गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न सोडवा. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितले की मिनिमम आपल्याला गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न सोडवत असताना आपल्याकडे पन्नास मिनिटापेक्षा जास्त कालावधी असणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला त्या पेपरचे सगळे प्रश्न आपले कव्हर होतील. आणि शेवटी पाच ते दहा मिनिटं पुन्हा ठेवा, जेणेकरून आपले सगळे प्रश्न चेक करून घ्या की बरोबर प्रश्न आपण त्यामध्ये गोल केलेले आहेत का. त्यानंतर सर्कलला पूर्ण गोल करा. विद्यार्थी काही अर्धेच गोल करतात म्हणून त्यांचे काही उत्तर त्यामध्ये चुकीचे देतात, म्हणून गोल करत असताना सुद्धा पूर्ण गोल करा. अगोदर जेवढे काही प्रश्न सोडवता येतात हे सगळे प्रश्न सोडून घ्या आणि त्यानंतर शेवटी जे काही राहिलेले प्रश्न असतील तर तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नसल्या कारणानं सर्वात शेवटी जर वेळ असेल तर काही प्रश्न तुमच्या लेवलला तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा आणि वेळ जर नसेल तर त्यामध्ये तुमच्या लेवलला तुम्हाला जसे गोल करायचे आहेत तसे पूर्ण गोल करण्याचा प्रयत्न करा. लक्षात घ्या, आमचा जो काही सिक्वेन्स आहे तो ह्याच सिक्वेन्स आहे की मराठी अगोदर जावं, त्यानंतर जीएस जावं आणि त्यानंतर मॅथ जावं. या सिक्वेन्सनुसार तुम्ही जा. सराव पेपर जे काही आहेत आतापासूनच सराव पेपरमध्ये त्याची प्रॅक्टिस लक्षात ठेवा. आतापासूनच सराव पेपर सोडवत असतानाच त्याची सवय तुमच्यामध्ये लावून घ्या आणि मग तशी सवय जर तुम्हाला लागली तर आपल्याला त्या पेपरमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने जाता येईल आणि अधिकाधिक मार्क घेऊन या वर्षी येणारी संधी, या वर्षी येणाऱ्या संधीचा आपल्याला सोनं करता येईल. या गोष्टी लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. काही अडचणी असतील तर नक्की कळवा. याच्यासाठी आमचा संपर्क तुम्हाला नंबर जो आहे तो आहे चौऱ्याण्णव झिरो पाच ब्याऐंशी सत्याऐंशी बेचाळीस. याच्यावरती तुम्ही काय करा, आम्हाला संपर्क करा, जेणेकरून काही अडचणी असतील, गणित बुद्धिमत्ता विषयी काही प्रॉब्लेम्स असतील, तसेच काही पीडीएफ्स असतील, नोट्स असतील, त्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला आम्ही अवश्य माहिती देऊ. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.